आठवतं का तुम्हाला, एकेकाळी बाप्पाच्या दिवसात संपूर्ण कुटुंब गावात एकत्र जमायचं. घराच्या अंगणात बाप्पाचं मांडव, शेजारी पाजारी, लहान मुलांचा गोंधळ, मोठ्यांच्या गप्पा, एकदम गजब माहोल असायचा. पण आता वर्षावर सुरू झाले. यावर्षी एक भाऊ गावी, पुढच्या वर्षी दुसरा, कारण सगळ्यांच्या सुट्ट्या वेगळ्या आणि वेळ मिळत नाही म्हणे. अरे, वेळ मिळत नाही म्हणूनच तर आपण बाप्पाच्या निमित्ताने एकत्र यायचो ना. पण आता गावात एकदम पाच दहा लोक, तेही दोन दिवसात परत. ऑफिस, बाकीचे काम, कॉलेज. आणि गावात गेली तरी काय, पहिल्या दोन तासात बाप्पाला नमस्कार, मग मोबाईलवर स्क्रोलिंग आणि त्यात एखादा मुद्दा आला की नुसती भांडणं. जुने दिवस आठवतात, जिथं बाप्पाचं आगमन म्हणजे सगळ्यांचं हसणं, झोपेपर्यंत चालणाऱ्या गप्पा आणि गावी जाण्याचा आनंद म्हणजे खरी सणाची चव. आज मात्र बाप्पा अजून तेच आहे, पण आपण बदललो. एकत्र जमण्याचं कारण शोधण्याऐवजी आपण कारण शोधतो न जमण्यासाठी. आणि खरं सांगू का, बाप्पाला आपली मोठी मूर्ती, मोठा मांडव, मोठा आरास नको. त्याला फक्त आपलं मोठं कुटुंब एकत्र पाहायचं असतं. यावर्षी किमान एकदा तरी सगळे मिळून जाऊया, बाप्पासाठी आणि आपल्यासाठी.